मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती कारला टोईंग व्हॅनने जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण गंभीररित्या जखमी झाले. रायगडच्या वीर रेल्वे स्थानकाजवळ ही घटना घडली. या अपघातामधील मृत आणि जखमी हे सर्वजण महाड येथे राहणारे. रात्री उशिरा अपघाताची ही घटना घडली. या अपघाताचा तपास रायगड पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती वीर रेल्वे स्थानकाजवळ भीषण अपघात झाला. डिझेल संपल्याने बंद पडलेली स्कॉर्पिओ कार महामार्गाच्या लगत थांबली होती. याचवेळी पाठीमागून आलेल्या टोईंग व्हॅनने या कारला जोरदार धडक दिली आणि या अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण गंभीररित्या जखमी झाले. सूर्यकांत मोरे, साहिल शेलार वयवर्ष पंचवीस आणि प्रसाद नातेकर वयवर्ष पंचवीस असं मृत्यू झालेल्या तिघांची नाव आहेत. हे तिघेही महाडच्या कुंभाराळीमध्ये राहणारे. तर समीर मिंडे वयवर्ष पस्तीस राहणार दासगाव, सूरज नलावडे वयवर्ष चौतीस राहणार चांभारखिंड आणि शुभम माटल वयवर्ष सव्वीस राहणार शिरगाव हे तिघे जण गंभीररित्या जखमी झाले. मुंबई गोवा महामार्गावरून हे सर्वजण प्रवास करत असताना हा अपघात झाला. महाडवरून मुंबईला जात असताना वीर रेल्वे स्थानकाजवळ स्कॉर्पिओ कारचे डिझेल संपल्याने कार बाजूला थांबवण्यात आली होती. कारमधून प्रवास करणारे हे सहा जण कार शेजारी उभे होते. त्याचवेळी पाठीमागून येणाऱ्या टोईंग व्हॅनने बंद स्कॉर्पिओला जोरदार धडक दिली. टोईंग व्हॅनच्या धडकेत टोईंग व्हॅनच्या धडकेत स्कॉर्पिओ कार सुमारे पन्नास मीटर लांब उडवली गेली आणि सर्व्हिस रोडच्या पलीकडील खड्ड्यात पडली. अपघातादरम्यान कारजवळ उभ्या असलेल्यांना जोरदार धडक बसल्याने यामधील तिघांचा जागीच मृत्यू झाला तर तिघे जण जखमी झाले.